मुंबई नाशिक महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून येत्या सहा दिवसात या महामार्गाने प्रवास करणार असाल तर तुम्हाला थोड्याशा त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. पुढील आठ दिवस सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच्या कालावधीत महामार्गावरील जुना कसारा घाट वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्तीच्या कामांसाठी दोन टप्प्यात पुढील आठ दिवस ट्रॅफिक ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. सकाळी आठ ते सायंकाळी सहा पर्यंत या वेळेत हा ट्रॅफिक ब्लॉक घेतला जाणार आहे. चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत तसेच तीन मार्च ते सहा मार्च या दरम्यान जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्ती व पावसाळ्याच्या पूर्वतयारीसाठी कसारा घाटातून नाशिककडे जाणारी वाहतूक दिवसभरासाठी बंद करण्यात येणार असून या दरम्यान नाशिक दिशेकडे जाणारी वाहतूक मुंबई नाशिक लेनवरील नवीन कसारा घाटातून वळवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना काही दिवस त्रासाला सामोरे जावे लागेल. दरम्यान जुना कसारा घाट दुरुस्ती दरम्यान बंद असणार असल्याने लहान वाहनांची वाहतूक नवीन कसारा घाटातून वळवण्यात येणार आहे. परंतु या दरम्यान मार्गावरून अवजड वाहनांना पूर्णपणे बंदी घालण्यात आली असून ओडिसी सारखी अवजड वाहने मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या मार्गाने वळवण्यात येणार आहे. वाहन चालक प्रवाशांनी प्रवासाचे नियोजन करावे. दरम्यान कसारा घाटातील रस्ता दुरुस्ती व त्यामुळे वळवण्यात येणारी मार्ग लक्षात घेता मुंबई नाशिक शिर्डी प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी या कालावधी दरम्यान वाहन चालकांना काही अडचणी असल्यास मदतीसाठी कसारा पोलीस, महामार्ग पोलीस घोटी केंद्र, महामार्ग पोलीस शहापूर केंद्र, आपत्ती व्यवस्थापन टीम नवीन कसारा घाटात कार्यरत राहणार असून नवीन कसारा घाटात ठिकठिकाणी पोलीस कर्मचारी व मदत केंद्र उभारली जाणार आहेत. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.